महाराष्ट्रामध्ये परत एकदा राजकीय खळबळ झाली आणि वेगळ्या वेगळ्या प्रकरणामध्ये खास करून, कारण बरीच प्रकरणं अशी घडतात की ज्या प्रकरणामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड चर्चा होते आणि मूळ मुद्द्याला त्या ठिकाणी बगल दिली जाते. हे महाराष्ट्रात तसं तरी कमीत कमी नेहमीच आपण पाहतो. महाराष्ट्रामध्ये मनसेने ठिकाणी म्हणजे ज्या पद्धतीनं मग सन्माननीय राज ठाकरे साहेब असतील किंवा त्यांचे पदाधिकारी असतील, त्यांची एक पक्षाची आयडिओलॉजी आहे आणि पक्षामध्ये ज्यांनी ज्यांनी ताकदीनं काम केलं ते ते मोठे झाले हे नाकारता येणार नाही. परंतु पुण्यातील मनसेचा एक ब्रँड नेता, माजी शहराध्यक्ष किंवा माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी आज जो अत्यंत चांगला निर्णय घेतला, त्यांनी मनसे सोडली, मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केला आणि मनसेतून ते बाहेर पडले. मित्रांनो, ही जरी गोष्ट खरी असली तरी मनसेमधून आणि अर्थात पक्षाची गळती सुरू झाल्यानंतर बरेच जण पक्षातून बाहेर पडतात, पण त्याच्यापेक्षा भयानक गोष्ट असते ती म्हणजे आपल्या कार्यकर्त्याला, आपल्या नेत्याला जर आपलेच काही जवळचे जर छळत असतील, डॉमिनेट करत असतील, पदावर आणि मोठ्या नेत्याच्या संपर्कात असणारी माणसं ज्यावेळेस स्वतःहून त्रास देण्याचं काम करतात त्यावेळेस मात्र मनातून कुठंतरी असह्यता निर्माण होते. आणि रा म्हणजे ज्या पद्धतीनं राज ठाकरे साहेबांनी वसंत मोरेंना जी काही ट्रीटमेंट कदाचित दिली असावी आणि त्या ट्रीटमेंट वरूनच त्या ट्रीटमेंट लक्षात घेता वसंत मोरेंनी त्या पक्षाला जय महाराष्ट्र करण्याचं त्या ठिकाणी आज जाहीर केलं. खरं तर हे सगळं होत असताना महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडाफोडीचे राजकारण सुरूच आहेत. महाराष्ट्रामध्ये हा नेता पळवण्याचे, ते नेता पळवण्याचे किंवा वेगळे वेगळे षडयंत्र सुरू तर आहेतच, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्येच एक पक्ष फोडला जातोय आणि जो पक्ष सत्तेत नाही, जो पक्ष मध्ये एक आमदार राहिलाय, बाकी काही राहिलेलं नाही, त्या पक्षातून जे काही फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जात होते खरं तर वसंत मोरे म्हणजे स्टंट करणारे किंवा स्वतःचं मार्केटिंग करणारे अशी एक प्रतिमा त्यांच्याच नेत्यांनी करून ठेवली होती. पुण्यामध्ये आता बऱ्याच नेत्यांना, कार्यकर्त्यांना आपण भेटत असतो, चर्चा करत असतो, त्यावेळेस गोष्ट लक्षात येते, जो माणूस काहीतरी करत असतो त्याची चर्चा होते, जो काहीच करत नाही, कुणाच्या संपर्कात नाही, कुणाच्या काही देणं घेणं नाही किंवा कुठल्याही समाजहिताच्या कामामध्ये त्याचा इंटरेस्ट झिरो आहे, अशी व्यक्ती ज्या वेळेस आपल्याला लक्षात येते त्यावेळेस एक गोष्ट समजून घ्यायची की त्या माणसाची बार्गेनिंग पॉवर त्या ठिकाणी वाढलेली आहे. पण ज्या वसंत मोरेंना पक्षाने सांभाळलं, ज्या वसंत मोरेंना शून्यातून मोठं केलं किंवा ज्या वसंत मोरेंनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली, त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला, नेत्याला कदाचित दुःख झालेलंच असेल, परंतु ज्यावेळेस नेत्यांचे किंवा पदाधिकाऱ्यांचे अर्थात कार्यकर्त्यांचे दुःख जर नेत्याला कळत नसतील तर मग कार्यकर्ते असं टोकाची भूमिका घेतात. आता मी वस वसंत मोरेंबद्दल चर्चा करावी किंवा चर्चा करू नये ही फार मोठी गोष्ट नाही, परंतु मी चर्चा याच्यासाठी करतोय की याच वसंत मोरेंचा माझा ज्यावेळेस महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या वेळेस ते तिकडच्या गटात होते पुरंदरेचे समर्थक म्हणून, आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि त्यांच्या विचारांचा समर्थक म्हणून त्या ठिकाणी होतो, त्यावेळेस वसंत मोरे फार राज ठाकरेंची, मनसेची, पुरंदरेंची वगैरे ह्या लोकांची बाजू घ्यायचे. मी त्यांना त्यावेळेसही म्हटलं होतं, आमचं फोनवर पण बरीच टीव्हीलाच ऑनलाईन फोन होता आणि आमची वादावादी झाली होती. नंतर एका म्हणजे इथल्या खाजगी टीव्ही चॅनल्सला लाईव्ह डिबेटला होतो आम्ही, त्यावेळेसही आमची प्रचंड वादावादी झाली होती. मी त्यांना त्यावेळेसही सांगितलं होतं, इतिहास घडवला मावळ्यांनी पण तो लिहिलेला नाही, लिहिलाय मनुवादी कावळ्यांनी, तो सोयीचा लिहिलाय, त्यांना जो वाटतोय तो, जो घडलेला इतिहास आहे तो मनुवाद्यांनी लिहिलाच नाही. आणि त्याचे वकिली जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला इतिहासात रमावं लागेल, समजून घ्यावं लागेल आणि आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला खरा इतिहास कोणता आणि खोटा इतिहास कोणता हे समजून घ्यावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचा नेता चुकीच्या इतिहासाची आणि विचारांची जर समर्थन करत असेल, म्हणजे जेम्स लेनच्या वेळेस बहुलकरांचं, वालमंजुळांचं समर्थन करणारे राज ठाकरे साहेब ह्यांच्याकडून परत म्हणजे राजा शिवछत्रपतीमध्ये ज्या पद्धतीची पुरंदरेंनी त्या कादंबरीमध्ये तुम्हाला कल्पना तुम्ही करू शकणार नाही अशा पद्धतीनं बदनामी केली होती. त्यावेळेस सुद्धा एक वैचारिक हा कडाडून विरोध झाला होता. पण एक संयमी नेता, एक समजून घेणारा आणि चर्चा करणारा नेता म्हणून मी त्यांच्या सोबत त्याही वेळेस चर्चा करत होती. नंतर काय आमचा संबंध आला नाही. पण मला आज हेच सांगायचंय की छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची प्रेरणा घेऊन काम करत असताना खोटं तर कोणीही सहन करणार नाही, पण खोट्या लोकांचं समर्थन करून त्यांच्या कळपात राहणं म्हणजे हा फार मोठा चुकीचा त्या ठिकाणी पॉइंट आहे. आणि म्हणून त्यांनी आज जो निर्णय घेतलाय, अखेरचा जय महाराष्ट्र दंडवत घेऊन केलाय, परंतु त्यांनी त्यांचा नेता कसाही असू द्या, त्या नेत्यावर त्यांनी मात्र जी काही श्रद्धा दाखवली किंवा जो रिस्पेक्ट दिलाय तो मात्र कौतुक करण्यासारखा आहे. कारण कुणीही आपल्या आपल्या नेत्यावर आपण प्रामाणिकपणे म्हणजे विश्वास ठेवला पाहिजे, प्रेम केलं पाहिजे, निष्ठा दाखवली पाहिजे. आता हे सगळं होत असताना हे आपल्या महाराष्ट्रात आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रात आणि पुण्यात घडतंय. आता साहजिक आहे ह्याला कुठलं तरी निवडणुकीचे वारे लक्षात आपण घेत असाल. निवडणुकीचे वारे आहेत, मतलबी वारे आहेत, स्वार्थी वारे आहेत, हे सगळे वारे आता निवडणुकीमध्ये वाहत राहणार आहेत. मोरेंनी सुद्धा लोकसभा लढवणार आहे अशा पद्धतीची जी काही मार्केटिंग आणि हे सगळं केलं होतं ती पुणे लोकसभेची होती, पण बारामती लोकसभेची सुद्धा होती. आणि मग विधानसभेची त्या ठिकाणी चाहूल असेल आणि नगरसेवक झाला की त्याला आमदाराची स्वप्न लागतात. ह्यांना दोन स्टेप जास्त होते, खासदारकीचे लागले होते. पण जनतेला काय वाटतं, लोकांना काय वाटतं, लोकांच्या मनात ह्यांच्याविषयी किती, ह्यांच्या म्हणजे सगळ्या राजकीय पक्षांच्या, तर हे सगळं जर पाहायचं असेल तर खरं काय आणि खोटं काय याच्यावर पण चर्चा झाली पाहिजे. मित्रांनो, मला याच्यातून एकच गोष्ट लक्षात घ्यायची की तुम्ही जे जे कुणी चुकीच्या विचारधारेमध्ये, चुकीच्या कळपामध्ये, चुकीचे पक्ष संघटनेमध्ये ज्यावेळेस अडकलेला असतात आणि अडकून बसता त्यावेळेस तुम्हाला वेळ निघून गेल्यानंतर सगळं काही आठवतं, पण तोपर्यंत वेळ, काळ आणि वय हे सगळं निघून गेलेलं असतं आणि नंतर आपण कितीही त्याच्यावर गप्पा मारल्या तर त्या काहीच उपयोगाच्या नसतात असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि असंच घडतंय, असंच घडलंय आणि हे सगळं महाराष्ट्रासमोर आहे. म्हणजे जो माणूस सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून तोडफोड आणि स्टंटबाजी आणि स्वतःचा जो काही एक वेगळी स्टाईलचा बाण आहे तो दाखवण्याचा जो माणूस प्रयत्न करत होता, करत असतो आणि भविष्यात पण करत राहील, सुद्धा नव्हती. आणि त्या भूम लोक व्यक्तीची भूमिका ही कधीच फसवणारी नाही. आपल्या नेत्याबद्दल, आपल्या पक्ष संघटनेबद्दल किंवा विचारधारेबद्दल ही प्रामाणिक असते. पण हे जे आसपासची लोक असतात, काही पदाधिकारी असतात, पदावर असले की सगळे सॅल्यूट करतात किंवा कौतुक करतात, नाव ठेवतात, पण त्या माणसाने डिवोशन दिलेलं लक्षात घेत नाही आणि ज्यावेळेस तो माणूस पदावर नसतो त्यावेळेस मग लॉबिंग केली जाते आणि नेहमी चांगल्या लोकांना दाबण्याचं काम होतं, हे वेगळं सांगायची गरज नाही. आज महाराष्ट्रामध्ये ह्याच गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की हे सगळं जर अशा पद्धतीनं होणार असेल, होत असेल तर हे एकतर अत्यंत दुर्दैवी आहे, हे अत्यंत कपटी आहे आणि खरं तर याच्यातून काहीतरी बोध घेणं हे नक्कीच अपेक्षित आहे असं म्हणायला सुद्धा काही म्हणजे हरकत नाही. पण हरकत नाही, वसंत मोरेंनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो कमीत कमी पुणेकरांच्या हिताचा असावा, असेल नसेल हे ते आणि पुणेकर आणि त्यांच्या मतदारसंघातली लोक ठरवतील. ते कधी आता दुसऱ्या पक्षात सुद्धा प्रवेश करतील, कारण राजकीय माणूस आहे, एकटा किंवा अपक्ष तर इंडिव्हिज्युअल राहू शकणार नाही. फक्त त्यांनी म्हणजे जातीवादी विचारधारेची कास धरू नये एवढीच अपेक्षा करत असताना सगळ्यात महत्वाचं, इच्छाशक्ती माणसाची असल्यानंतर यश मिळवणं आणि त्याच्यासाठी कष्ट करणं, प्रामाणिकपणे संघर्ष करणं हे कुठल्याही कार्यकर्त्याचं काम असतं. पण ज्या विचारधारेतून ते बाहेर पडले किंवा ज्या नेत्याला सोडून ते बाहेर पडले, कदाचित त्यांनी योग्य वेळी आता जी काही आचारसंहिता दोन चार आठ दिवसात लागेल अशा काळामध्ये जय महाराष्ट्र करणं ही तशी त्यांच्या दृष्टिकोनातून जमेची बाजू असावी, परंतु कार्यकर्ते किती त्यांच्या सोबत आहेत, किती सोबत राहतील, का ते पक्षाचे आहेत म्हणून पक्षाचेच राहतील. पण या सगळ्या गोंधळामध्ये, ह्या सगळ्या राड्यामध्ये सक्का मित्र गमावला गेला किंवा दूर झाला आणि मग जे काही शत्रुत्व आलं ते सगळं एकटं पाडणारं होतं आणि हे विसरून चालणार नाही. म्हणून मोरेंनी जो काही निर्णय घेतला पक्षातून बाहेर पडायचा तो जरी अत्यंत चांगला असला म्हणजे किंवा ती भूमिका जरी चांगली असली तरी भविष्यात त्यांना आता काहीतरी वेगळं बदलून स्वतःच्या आणि एकंदरीत कार्यकर्त्यांच्या हितासाठी महत्वाचा निर्णय घेण्यासाठी त्यांना आपण शुभेच्छा द्यायला हरकत नाही. महाराष्ट्र बदलतोय, महाराष्ट्रातली लोक आता विचार करायला लागलेत आणि जे जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे त्यासाठी जरी निर्णय प्रत्येकाने अशा पद्धतीने घेतला तरी खूप काही करता येईल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.